त्यामुळे लाडक्या बहिणींना हप्ता जो आहे तो दिवाळीच्या कालावधीत मिळणार आहे का महिना पूर्ण झाल्यानंतर?
आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे. आणि तो जर ज्या वेळ क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू. सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथं अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं याकडे शासनाचं प्राधान्य आहे. आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल, सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे, पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल.
ताई हिंदी
तर आता किती लाडक्या बहिणींची संख्या किती आहे? यामध्ये तर खूप बऱ्याचशा कमी झालेल्या आहेत. मागच्या महिन्यात एकूण किती महिलांना पैसे दिले जातात?
नाही, साधारणपणे जो रेशो आहे तो 2 कोटी 35 लक्षापेक्षाचा जास्तीच आहे. आम्हाला मधल्या कालावधीमध्ये इन्कम टॅक्सकडून सुद्धा डेटा आलेला होता, पण तो पण 3-5 लाखाचीच ती संख्या आहे, ज्यांचं 2.5 लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्या याचं आहे. त्यामुळे 2 कोटी 35 लक्षापेक्षा अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा साधारणपणे मिळत आहे.
झालं मराठी सर, ताई हिंदी.
येस,
मैम, हिंदी में जानना चाहेंगे लाडली बहन योजना के बारे में, जिस प्रकार से दिवाली का सण आ रहा है, बड़ा फेस्टिवल माना जाता है, KYC को लेकर काफी दिक्कतें हो रही थी, क्या वो समस्या हल हो गई है और क्या आने वाले समय में लाडली बहन योजना
ऑलमोस्ट eKYC की जो प्रोसीजर है वो सिर्फ उन्हें लाडली बहन के लिए ही नहीं, वो उसके अलावा भी जब जब गवर्नमेंट के कोई स्कीम्स होंगे तो उसमें भी इसका बेनिफिट ये उनको होने वाला है. और तकरीबन 4 से 5 लाख महिलाएं रोज eKYC का प्रोसीजर कर रहे हैं और हमारा जो eKYC का प्रोसीजर है वो अब तक ऑलमोस्ट 1 करोड़ महिलाएं जो है वो उन्होंने eKYC के प्रोसीजर कंप्लीट कर ली है. तकरीबन 30 लाख से ज़्यादा महिलाएं हैं जिन्होंने पार्शली eKYC की प्रोसीजर कंप्लीट कर ली है, तो उनका जो रिमेनिंग पार्ट है वो भी अभी जल्द से जल्द होगा. और हमने 2 महीने का उनको अवसर दिया है. जो क्षेत्र में अभी जहाँ पे फ्लड ज़्यादा आए थे या नुकसान हुआ है उनके बारे में हम निर्णय ले रहे हैं कि उनको एक 15-20 डेज का एक्सटेंशन देना, क्योंकि उनके डॉक्यूमेंट्स है, बाकी सब चीज़ें हैं, वो अभी मिलने में दिक्कत तो उनको होने ही वाली है, तो वो हम थोड़ा उनको थोड़ा एक्सटेंड करेंगे. जो ये 10 से 11 जो जिले हैं जहाँ पे ज़्यादा से ज़्यादा फ्लड्स से नुकसान हुआ है तो वहाँ पे हम कोशिश कर रहे हैं कि उनको थोड़ा एक्सटेंशन दे. अदरवाइज रोज़ तकरीबन 4 से 5 लाख महिलाओं का eKYC का प्रोसीजर हो रहा है एंड हमें इस बात की गारंटी है कि 2-3 महीने में ये पूरा प्रोसीजर जो है वो कंप्लीट हो जाएगा.
जो हर महीने उनको दी जाती थी राशि, क्या दिवाली के पहले दी जाती है? दिवाली
हमारी ये कोशिश रहेगी और हमने उस तरीके से डिपार्टमेंट ने ये वो जो प्रोसीजर है गवर्नमेंट के अप्रूवल के लिए वो भी हमने रखा है. तो we are hoping कि हम दिवाली में जो हमारी लाडली बहनाएं हैं उनको हम दें. उसके अलावा जो हमारी आंगनवाड़ी सेविका होती है और जो हमारी हेल्पर जो होती है उनको जो हम 2000 रुपीज़ जो हम भाऊबीज जो उनको देते हैं, तो वो हमने जो दिवाली के अवसर के पहले ही वो हमने अप्रूव किया है. और मैं राज्य के हमारे मुख्यमंत्री और हमारे दोनों उप मुख्यमंत्रियों के मैं आभार व्यक्त करूंगी कि उन्होंने ये अप्रूवल दिया और वो हम उन्हें तकरीबन 15 दिन पहले ही वो प्रोसीजर हम यहाँ पे प्रोसीड कर रहे हैं.
मैम, नंबर्स बता पाएंगे, क्योंकि काफी हमने देखा था विवाद खड़ा हुआ था डॉक्यूमेंट्स को लेके, कई ऐसे लोगों ने जो लाडली बहन का उपयोग किया, तो कुछ नंबर ऑफ फिगर बता पाएंगे अब तक कितना आता है?
तकरीबन बेनिफिशरीज जो है वो हमेशा से 2.35 टू 2.50 के रेंज में ही रहे हैं और आज भी उतने ही वही रेंज में जो है वो बेनिफिशरीज है, तो उसमें कुछ ज़्यादा चेंज है नहीं.
मैम, लाडली बहन योजना की बात करते हैं, आपके ही सरकार के मंत्री और आपके पार्टी के नेता है, वरिष्ठ नेता है छगन भुजबल, जिस प्रकार से उन्होंने लाडली बहन योजना को लेकर बयान दिया है कि लाडली बहन योजना के चलते जो सरकार की अन्य योजना है वो प्रभावित है, उनके बयान से आप सहमत है या कैसे देखते हैं?
एक बात तो है कि अभी पिछले कुछ दिनों से जो फ्लड्स, जो सिचुएशन है, नेचुरल कैलामिटी जो हमारा राज्य फेस कर रहा है, उसमें कोई दो राय नहीं है कि उनको जो हमें नुकसान भरपाई देनी पड़ेगी, जो उनको कॉम्पेंसेशन देना पड़ेगा, उसमें वो प्रायोरिटी हमारी गवर्नमेंट की रहेगी. आदरणीय हमारे मुख्यमंत्री फडणवीस सर हो या दोनों हमारे उप मुख्यमंत्री हो, अजीत दादा या शिंदे सर, उन्होंने खुद और बाकी हमारे मंत्रियों ने भी हर एक जिले में जाके, जो बाधित क्षेत्र है वहाँ पे जाके उन्होंने दौरा भी किया है, वहाँ पे जाके उन्होंने अपना टूर में वो देखा है कि कितने लॉसेस हुए हैं. तो हमारा प्रायोरिटी तो अभी गवर्नमेंट का यही है कि उनको ज़्यादा से ज़्यादा कॉम्पेंसेशन हम दें. और मुझे नहीं लगता है, हमारे भुजबल साहब एक वरिष्ठ नेता है और जब हमने ये लाडली बहन योजना हमने जब लाई थी तो सारे मंत्रिमंडल ने ये अप्रूव करके एंड बाय एंड लार्ज हर एक मंत्री और हर एक एमएलए को, हर एक सबको हमें पता है कि हमारा ये जो बेनिफिशरीज है वो तकरीबन 2-2.5 करोड़ तो रहने ही वाले हैं, उसमें कोई दो राय तो है नहीं. तो मुझे लगता है कि फिलहाल हम सबका जो ज़्यादा से ज़्यादा प्रायोरिटी है वो जिन
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. तर स्वतः महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅमनी 15वा आणि 16वा हप्ता एकत्र वाटप होणार आहे याची खुशखबर महाराष्ट्रातील तमाम बहिणींना दिलेली आहे. आणि आता प्रत्येक बहिणीला 15वा आणि 16वा हप्ता याची उत्कंठा लागलेली होती, याची वाट बघत होता आतुरतेने, तर त्या आतुरतेवर आता विराम लावण्यासाठी स्वतः आदिती तटकरे मॅमनी जी काल आणि आज पत्रकार परिषद घेतली होती, या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्वतः सांगितलंय भाऊबीजीचं भेट, भाऊबीजीची ओवाळणी 3000 रुपये आता तुम्हाला भेटणार आहे, म्हणजे 15वा आणि 16 हप्ता भेटणार आहे. त्याचबरोबर त्यांनी या भाषणामध्ये पत्रकार परिषदेमध्ये काय काय म्हटलं तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तर दाखवणारच आहे. तत्पूर्वी मी सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे. बघा, त्यांनी सर्वात पहिली घोषणा केली 15वा आणि 16वा हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटला भेटणार म्हणजे भेटणार दिवाळीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच भाऊबीजीला. त्यानंतर त्यांनी म्हटलंय केव्हा मिळणार हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की हा जो भाऊबीजचा हप्ता आहे किंवा दिवाळीचा हप्ता आहे किंवा सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता आहे हा कधी भेटणार आहे याचे सुद्धा त्यांनी वक्तव्य दिलेलं आहे. आणि पात्र महिलांचा आकडा सुद्धा त्यांनी सांगितलेला आहे. लाडक्या बहिणींनो, पात्र बहिणी कोण आहेत? तर बघा, मी तुम्हाला सांगतो की आदिती तटकरे मॅमनी सरळ सांगितलं आहे पात्र बहिणी आहे 2 करोड 35 लाख, 2 कोटी 35 लाख बहिणींना 15वा आणि 16वा हप्ता भेटणार आहे, म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार असं आदिती तटकरे मॅमनी म्हटलेलं आहे. पण माझ्या मते लाडक्या बहिणींनो, मला असं वाटतं हा जो हप्ता आहे 13 ते 17 मध्ये भेटणार. त्यांनी सुद्धा सांगितलं की 13 ते 17 मध्ये आम्ही दिवाळीच्या पूर्वसंध्येला देऊ, पण मला असं वाटतं हे 3000 देण्याऐवजी ना आपल्याला फक्त 1500 रुपये देणार आहे. तुम्ही म्हणाल सर का, तुम्हीच तर म्हणतो ते 3000 रुपये देत होते. हो, तर त्याच वेळेस त्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की आता जी आपली प्रायोरिटी आहे ती शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, कारण अतिवृष्टी झाली आपल्या महाराष्ट्रामध्ये, बरोबर, पूरजन्य परिस्थिती झाली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं भयंकर नुकसान झालं, तर शेतकऱ्यांसाठी ते काय करणार आहे, पैसे वाटप करणार आहे. तर मी सुद्धा हेच म्हणतो की आमच्या ज्या लाडक्या बहिणी आहे त्या सरकारवर डिपेंडंट आहे, ज्या गरीब लाडक्या बहिणी आहे त्यांना तरी तुम्ही पैसे द्या, बरोबर. जर सरकारने आज उद्या आणि परवामध्ये जर पैसे दिले तर 1500 रुपये आपण घेऊ, अन्यथा जर सरकारने 13 ते 17 या तारखांमध्ये जर पैसे द्यायला सुरुवात केली तर मला सरकारला म्हणायचं आहे, काय म्हणायचं आहे की तुम्ही 1500 ऐवजी माझ्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये द्या. आता बघूयात तर किती लाडक्या बहिणींना वाटतं की आम्हाला 1500 रुपये ऐवजी आम्हाला 3000 रुपये द्यावं. तर लाडक्या बहिणींना तुम्ही सपोर्ट जर करत असाल तर 100% आपल्याला 3000 भेटू शकतात. दिवाळीच्या पूर्वसंध्येला भाऊबीजीची भेट किंवा भाऊबीजीची ओवाळणी म्हणून 3000 भेटू शकतात. तर तुमचं इथे काम आलंय, तुम्ही या व्हिडिओला महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा लाडक्या बहिणींनो, जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत त्या परिपूर्ण होतील आणि गरीब बहिणींची आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींची दिवाळी उत्कृष्ट पद्धतीने साजरी होईल. त्यानंतर ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांचं का, तर लाडक्या बहिणींनो सरळ स्टेटमेंट दिलाय 2 कोटी 35 लाख बहिणींना सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता दिला जाणार आहे असं त्यांचंच वक्तव्य आहे. फक्त आता हे वक्तव्य किती योग्य ठरवतात ते बघूयात, कारण की सरकार आज एक म्हणतं उद्या एक म्हणतं, बरोबर. इतक्या बहिणी पात्र ठरल्या आहेत, मग जून जुलै महिन्यामध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना लाभ मिळणार का, याची शक्यता दाट आहे. 100% मला तरी वाटतं की 100% ज्या जून पासून अपात्र ठरणार त्यांना 7500 रुपये, जुलै पासून अपात्र आहे त्यांना 6000 रुपये, ज्या बहिणी ऑगस्ट पासून अपात्र आहे त्यांना 4500 रुपये आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा असं 3000 रुपयाचा लाभ सरकारने द्यावा अशी माझी सरकारकडे मागणी आहे आणि हीच माझी अपेक्षा आहे आणि हीच माझ्या लाडक्या बहिणींचं सुद्धा म्हणणं आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी अपात्र होत्या जून पासून त्यांनी सुद्धा सपोर्ट दर्शव्या 7500 लिहून, ज्या जुलै पासून अपात्र आहे त्यांनी 6000 लिहा, ज्या ऑगस्ट पासून अपात्र आहे त्यांनी 4500 लिहा, ज्या बहिणींना 14वा हप्ता भेटलेला आहे त्यांनी 3000 कमेंट बॉक्समध्ये लिहा, बरोबर, 3000 रुपये लिहा. तर मला असं वाटतं की जर तुम्ही सपोर्ट दर्शवला तर आपल्या मागण्या 100% परिपूर्ण होतील. आणि बघा 15वा आणि 16 हप्ता तुम्हाला एकत्र मिळणार आहे. केव्हा मिळणार सांगितलं, 13 ते 17 ऑक्टोबर मध्ये मिळणार म्हणजे मिळणार. आणि पात्र महिलांचा आकडा सुद्धा समोर आला किती आहे, 2.35 कोटी.
आहे की नाही? विथ सबूत सुद्धा मी तुम्हाला दाखवलाय. सर्वात पहिले तुम्ही आदित्य तटकरे मॅमचा व्हिडिओ बघितला असेल आणि नंतर हा व्हिडिओ बघितला असेल. तर आता लाडक्या बहिणींनो, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुमचा सपोर्ट असला तर आपल्याला पैसे भेटतील आणि जर नसतील तर मग थोडंसं 1500 वरच आपल्याला समाधान मानावं लागेल. म्हणून म्हणतोय की महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, तुम्ही शेअर करा, स्टेटसला ठेवा, फेसबुकला ठेवा, इंस्टाग्रामला ठेवा आणि सगळीकडे पाठवा, जेणेकरून आपल्याला 3000 रुपये भेटावे. तर लाडक्या बहिणींनो, इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, जय श्रीराम.